धन्यवाद साहेब पायाखाली जमीन आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे जाऊन सांगा त्या गद्दारांना तुमची संजय राऊत साहेबांची गाठ आहे यानंतर अधिकचा वेळ न दवडता जितके ममताळू मायाळू तितकेच कणखर आणि पोलादी महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांना आपण विनंती करूयात द ब्रँड ऑफ महाराष्ट्र आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब आपल्याला सर्वांना संबोधित करतील जोरदार टाळ्यांचा गजर हात उन पण उद्धवजी ठाकरे साहेबांसाठी करायचा आहे महाराष्ट्राचा मानबिंदू शिवसेनेचे से प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जमलेल्या माझ्या तमाम हिंदू महाराष्ट्रप्रेमी शिवप्रेमी बांधवानो भगिनी राणी मातानो मला कल्पना की मी नेमका येताना पाऊस कसा आला मला वाटतं की ज्या सर्व विषयाचा उल्लेख संजय राऊत यांनी केला सचिन यांनी केला गतारीचा कलंक पुसून टाकण्यासाठी पाऊससुद्धा आपल्या मदतीला आलेला आहे पैठणी संतांची भूमी आहेच संत एकनाथ महाराजांनी दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबेला मारली होती त्याच एकनाथांच्या नावाला कलंक नाव लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे आणि त्याचा दुसरा चेलाचापाठा इथला ज्याला आपण सतत पाच पाच वेळा निवडून दिला पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला या गद्दाराला आता गाडल्याशिवाय आपल्याला स्वस्त बसता येणार नाही कारण ही गद्दारी केवळ शिवसेनेची नाही गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही गद्दारी इथल्या पैठणशी आहे पैठणकरांशी आहे संतांची आहे आणि साहजिकच आहे संपूर्ण महाराष्ट्राशी आणि गद्दारी केली आहे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही पाणी पाजलेलंच आहात खरं म्हणजे हा पैठण लोकसभा जालना इथून सुद्धा तुम्ही आघाडी दिली दुर्दैवाने इथला गद्दार तिथल्याऐवजी इथे उभा राहिला असता ते इथल्या इथेच तुम्ही आडवा करून टाकला असता पण पलीकडे जाऊन उभा राहिला कसा निवडून आला कोणी निवडून दिला कोणी गद्दाराला मतं दिली लोक आता हात मारतात कपाळावर की अरे आम्ही काय करून बसलो आमच्या मुलाबाळांचं भवितव्य या परवानावाल्याच्या हातामध्ये लहून टाकलं हे दुर्दैव आहे मी आपल्यासमोर येण्यापूर्वी वैजापूरला गेलो तो वैजापूर कराना हाच प्रश्न मी केला की अरे कसं घडलं तुमच्या हातून एक गद्दार निवडून येऊ कसा शकतो जी एक महाराष्ट्राची शान आहे अभिमान आहे हा कलंक पूर्ण महाराष्ट्राला शिवरायाच्या महाराष्ट्राला यांनी लावला आणि तो कोणी लावला जे वरती बसले त्यांचे बाप दिल्लीमध्ये कारण आज मिंध्यांनी सांगितलं लो होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी की मोदी आणि शहाना मी खास धन्यवाद देतो की आज त्यांनी मला शिवसेना आणि निशाणी दिली हे काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आता मला असं वाटायला लागलं की गेले दोन अडीच वर्ष आपली केस तारीख पे तारीख तारीख पे तारीख ही कशी काय चालले मग काल परवाकडे जे गणपतीमध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले गणपतीची आरती केली मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाले फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे न्यायाधीश आले होते आहे आले होते पण काँग्रेस मी पुन्हा सगळे फोटो ट्विट केले त्या पार्टीमध्ये आडवाणीसुद्धा आले होते म्हणजे पार्टी दिली होती पार्टी की पार्टी चूक का योग्य की अयोग्य हा दुसरा भाग झाला पण सगळ्यांच्या समोर पंतप्रधान आणि सरन्यायाधीश भेटणं हा एक वेगळा भाग पण एकटे जाऊन सरन्यायाधीशांच्या घरी ते आरती करून आले मग आम्हाला आता असं वाटायला आहे की म्हणून आम्हाला तारीख पे तारीख मिळते की काय तरी सुद्धा एक बरं झालं मी मगाशा सभेत बोललो की ज्या पद्धतीने शिवसेनेची केस आतापर्यंत निकालात निघायला पाहिजे होती पण निकालात निघाले नाही तारीख पे तारीख आता एकवीस ऑक्टोबर दिलेली आहे म्हणजे अजून एक महिना आहे माझं मी सरन्यायाधीशांना विनंती करतोय की आमचा न्याय विश्वास आहे जरूर आहे पण अशी तारीख देण्यापेक्षा एकदा तुमच्या निवृत्तीनंतरची तारीख देऊन टाका म्हणजे तुम्ही मोकळे होता आणि आम्ही मोकळे होतो तरी बर एका बाबतीत मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतो की त्यांनी मोदी घरी येणार म्हणून गणपती बाप्पाला पुढची तारीख नाही दिली किंवा मोदी येतात घरी आज वेळ नाही तू पुढच्या तारखेला ये एकवीस डिसेंबरला ये एकवीस डिसेंबरला म्हणतील पंचवीस जानेवारीला ये काय चाललंय न्यायदेवतेवरती विश्वास आहेच पण जे लोकमान्य टिळक बोलले होते तेव्हा तर ब्रिटिश कोर्ट होतं आणि त्या कोर्टात ते बोलले होते की तुमच्याही पेक्षा वरती जे आहे ते माझ्या जनतेचं न्यायालय त्या जनतेच्या न्यायालयात मी आज आलेलो आहे तुम्ही सगळे न्यायाधीश आहात गद्दारी तुमच्या घरामध्ये इकड्या पैठण तालुक्यात झालेली आहे तुम्ही मला न्याय देणार आहेत की नाही मी तुमच्याकडे न्याय मागतोय मी तारीख मागायला आलेलो नाही आहे कारण शेवटी सर्वोच्च न्यायालय याचा निकाल आम्हाला मान्य आहेच त्याच्याबद्दल आदर आहेच पण न्यायाला विलंब लागत असेल तर तो, तो न्याय नाकारण्यासारखा आहे हे तेवढंच सत्य आहे हे तेवढंच सत्य आहे आणि म्हणून मी मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलेलो आहे एक सचिनसारखा अरे हुन्नरी तरुण शिवसेनेत आलेला आहे मी त्याचं स्वागत करतो त्या स्वागत करण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे पण त्यांनी जे काय केले ही सोपी गोष्ट नाहीये त्यांचे वडील इकडे बसलेले आहेत याच कारखाना पण जवळपास भंगारात गेलेला कारखाना त्याला हात लावायचा याला सुद्धा धाडच लागतं वाघाचं काळीच लागतं आणि सचिन ते तुम्ही करून दाखवलेत हा कारखाना जो भंगारात गेला होता पुन्हा तुम्ही त्यांना बाहेर काढलाय कर कर्ज फेडायला लागलेले आहे जवळपास कर्ज फेडतात आणि ज्या काय मंजुऱ्या तुम्हाला अजूनही मिळालेल्या नसतील आपलं सरकार येऊ द्या तुम्हाला या कारखान्याला जी मंजुरी पाहिजे दिल्याशिवाय राहत नाही हे मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतोय करा विकास करा आज जे काय एकूण वातावरण हो आहे साखर कारखान्यांना मदत होते जरूर होते पण सगळे ह्यांचे चेले चपाटे आहेत आणि त्यांचे साखर कारखाने आहेत त्यांना भरघोस मदत होते मग तू कोणाचा आहेस कोणत्या पक्षाचा आहेस पक्षाचा बघून तुम्ही मदत करायला लागलात मग शेतकऱ्याने काय करायचं शेतकरी हा कोणत्या पक्षाचा नसतो तो, तो सगळ्यांच्या घरामध्ये अन्न देतो पण शेतकऱ्यावरती जर का शिक्के मारून तुम्ही कारखान्यांना मदत याला मदत द्यायची याला मदत द्यायची नाही असं करणार असेल तर मी आज सांगतो उद्या सरकार तुमच्या आशीर्वादाने येणार आणि मी सचिनच्या कारखान्याला मदत करणार काय मंजुरी आढळून ठेवायची ती दोन महिने ठेवा त्याच्यानंतरचे दिवस आमचे आहेत आणि एवढंच नाही फक्त कारखान्यापुरतं नाही थांबणार मी हा गद्दार आपल्यासोबत होता तेव्हा पैठणसाठी नाही म्हटलं तरी संत पीठाला मंजुरी दिली पैठणच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेला मंजुरी दिली उद्यानाला मंजुरी दिली नाही आपलं आहे पैठण आपलं आहे या एका भावनेने मी संपूर्ण मदत जी जी काय हा गड बोल गेला ते करत गेलो पण त्याला म्हणा आता तू जर का सरळ नुसतं पाणी पिऊन बोलणार असेल तर सांग उद्धव ठाकरेंनी तुला मदत केली होती की के नव्हती पण हे थोडंसं आता पाप आपल्याला स्वीकारायला पाहिजे साधा स्लीप बॉय होता निवडून दिला आमदार झाला पाच वेळा आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की हा निष्ठावान आहे आता तरी याला मंत्री करावा म्हणून मी त्याला मंत्री केला आणि माझ्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन या मिंध्यांनी आणि गद्दारांनी शिवसेना या आईच्या खुशीवरती वार केला हे आईच्या स्वतःच्या आईवरती वार करणारे आता लाडकी बहीण म्हणून जनतेमध्ये फिरतायत त्या सगळ्या इथल्या माझ्या बहिणी बसल्यात त्यांना सांगतो त्यांना पहिल्यांदा विचारा अरे आईवर वार करणारे तुझी आवला तुझ्याकडनं आम्ही काय नाही अपेक्षित धरू लाडकी बहीण ठीक आहे पण सुरक्षित बहिणीचं काय आज तिकडे बंगाल पेटलेलं आहे आम्हाला इकडे सांगतात राजकारण करू नका है, ही दुर्दैवी घटना आहे मुलगी शिकली प्रगती झाली ज्या वेळेला मुलगी शिकायला शाळेमध्ये जाते चिमुर्डी पोर तिला काही कळत नाही तिच्यावरती अत्याचार करणारे नराधम आणि त्यांना निषेध नाही करायचा आहे ना जोडे नाही मारायचे तो दुसरं मारायचं काय फुलं फेकायची यांच्यावर एक तर अत्याचार होतोय पोरीवर आणि आई वडील तिकडे तक्रार करायला गेल्यानंतर पोलीस बेगुमानपणाने त्यांची तक्रार घ्यायला तयार नाहीत कोणाचं सरकार आहे काय करते तुमच्या योजना तक्रार तक्रार केल्यानंतर तक्रार तर घेत नव्हते पण त्याचा निषेध करण्यासाठी जनता जेव्हा रस्त्यावरती उतरली तेव्हा मला खरोखर शरम वाटते की त्या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांवरती जनतेवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केले मग कोणाचं सरकार चालू आहे एक तर तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नाही आमच्या मुली बाळींना तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही जर कोणी त्याच्या निषेधार्थ रस्त्यावरती उतरलं तर तुम्ही आरोपींना मोकाट सोडताय आणि आंदोलनकर्त्यांवरती जर गुन्हे टाकणार असाल आणि मग त्याचा निषेध म्हणून आम्ही तुम्हाला जोडे मारणार असू तर तुम्ही म्हणता याच्यात राजकारण आणता बंगालच्या बातम्या अजून बंगाल अजून पेटलेले कोण पेटवत आहे बंगाल न्याय मागतात ते तसाच न्याय मागण्याचा अधिकार आम्हाला सुद्धा आहे महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आहे इथे सगळे शेतकरी जमले असतील जमलेत तरी शेतकरी किती शेतकरी आहेत आनंदात आहात का बाबानो पीक विमा मिळतोय तुम्हाला पीक कर्ज वेळेवर मिळते कर्ज कर्ज वेळेवर मिळत नाही पण कर्ज वसुली वेळेवर करायला येतात की लो, लोक मग एक रुपयामध्ये जी पीक विमा योजना होती ती गेली कुठे एका रुपयात पीक विमा देतो तुम्हाला अनेक दुपटीने म्हणजे अंबरस मला वाटतं पंच्याहत्तर लाखाच्या ऐवजी या ला पावणे दोन कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला मिळाले तुम्हाला आज पाऊस सुरू आहे गेल्या पंधरा दिवसापूर्वी या मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान मांडलं होतं आदित्य स्वतः आला होता संजय राऊत अंबादास सगळे बरोबर होते किती ठिकाणचे पंचनामे झाले झालेत पंचनामे अजून पंचनामांची नाटकं नाही झालेली पंचनामे त्वरित पंचनामे करा आदेश द्यायला तुमचं काय जात आहे पण पंचनामा केल्यानंतर नुकसान भरपाई आजपर्यंत किती लोकांना गेल्या दोन अडीच वर्षामध्ये पूर्ण नुकसान भरपाई मिळाले हातवर करून सांगा एकाला पण नाही बरं जी कर्जमुक्ती आपल्या सरकारने केली होती ती किती जणांना मिळाली होती मिळाली होती ना मग त्याचे किती कार्यक्रम मी केले होते तुमच्या गावात केले होते की आलो व्यासपीठावरती आलो आणि घे तुझं मी कर्ज तुला माफ करतो तुझं कर्ज मी माफ करतो हे तमाशे मी नाही केले कधी कारण मी काय तुमच्यावरती उपकार करत नव्हतो मी जे केलं ते माझं कर्तव्याला मी जागलो मला आठवत आहेत ते दिवस त्या काळामध्ये शरद पवार देशाचे कृषी मंत्री होते आणि आपण महाराष्ट्रावर मोठमोठे मेळावे घेतले होते देता की जाता शेतकऱ्याला कर कर्जमुक्त केलाच पाहिजे ही शिवसेनेची आग्रही मागणी होती आणि मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे कोणी मागितलं नव्हतं कोणी आलं नव्हतं पण मी स्वतःहून शेतकऱ्यांना कर कर्जमुक्त केलं पाहिजे या कर्तव्याच्या जाणीवेतून कर्जमुक्त केलं होतं आणि जर मी पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलो असतो तर कदाचित अजून एकदा तरी कर्जमुक्त केलं असतं किंवा शेतकऱ्यांसाठी भरघोस कोणती तरी योजना आजपर्यंत मी आणून दाखवली असती नक्की दाखवली असती पण यांनी नाही खेचलं मला खाली स्वतःला मुख्यमंत्री बनायचंय उद्धव ठाकरे नाही चालणार खेच त्याला खाली आजारी असला तरी चालेल खेच खाली काय मिळवलं काय दिलं आणि सचिन तुम्ही आज जे सांगताय हे प्रेम क्वचित कोणाच्या तरी नशिबी येतं ज्या वेळेला मला समजलं की माझ्या पक्षातच गद्दारी होते हैं। मी त्यांना सरळ त्यांना खरं पकडून ठेवू शकलो असतो मी मुख्यमंत्री होतो या भामट्याला तर सहज पकडून ठेवला असता मी सहज पकडला असता पण जो मनाने सडलाय मनाने कुजलाय आणि जो विकला गेलेला आहे असा एक सुद्धा साथीदार मला नको आहे मी त्यांना दारं मोकळी गेली सांगले गेट आऊट जायचे तिकडे जा सुरतेला जा गुवाहाटीला जा रेडा कापाना आणखीन काही कापा जा पण आता ह्या आज माझ्याकडे काही नसताना तुमच्यासारखी सगळी लोक माझ्या सोबत आहेत हीच तर माझ्या आयुष्याची कमाई आणि शिवसेना प्रमुखांची आणि माझे माझे आशीर्वाद आहेत दुसरे काय लागतं आशिष आयुष्यामध्ये आज मी कोणी नाहीये म्हणजे खरंच तुम्हाला आश्चर्य वाटेल आज सरकारी कर्मचाऱ्यांनी मला तिकडे बोलवलं होतं शिर्डीला लाखो शेत कर्मचारी जमले होते जुनी पेन्शन योजना पाहिजे मी त्यांना शब्द दिलाय जसं तुम्हाला शब्द दिलाय की आपलं सरकार आल्यानंतर या कारखान्याला जे काही मदत लागेल ते मी दिल्याशिवाय राहणार नाही हे वचन जसं तुम्हाला आहे तसं त्या कर्मचाऱ्यांना देऊन आलो आहे की सरकार येऊ द्या जुनी पेन्शन योजना तुम्हाला मी लावून देतो लागू करून देतो पण मग मी त्यांना विचारलं तुम्ही मागताय खरे माझ्याकडे पण माझ्याकडे तर काहीच नाही ना सत्ता आहे ना पक्ष ठेवला आहे आणि ना चिन्ह सगळंच चोरून नेलं आहे मग तरी का बोलवत आहे म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आठवत आहे ना कोणता पिक्चर तो दिवार मग तो शशी कपूर सांगतो मेरे पास बंगला है गाडी है पैसा है दौलत है तसे हे सगळे गद्दार मला सांगतायत अरे हमारे पास सत्ता है गाडी है खोका है तुम्हारे पास क्या है मी सांगतो मेरे पास इमान है माझ्याकडे विश्वास आहे कारण सत्ता असली नसली तरी मला परवा नाही पण जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलंय की उद्धव एक लक्षात ठेव सत्ता येते जाते परत येते पण एकदा का शब्द दिला तर जीव गेला तरी बेहत्तर पण दिलेला शब्द पडू द्यायचा नाही म्हणून तर हे जे काय लिहिले ना ब्रँड ऑफ महाराष्ट्र ठाकरे हा ठाकरे ब्रँड असाच नाही झाला आहे आमच्याकडे सत्ता नसली तरी आमचा शब्द असतो त्या शब्दाला जागणारी आमची घराणेशाही आहे हे मला मोदींना मुद्दामून सांगायचं आहे जे मोदीजी तुमच्याकडे नाही आहे ना तुमच्याकडे विश्वास आहे आणि घराणेशाहीचा तर पत्ताच नाही आहे सोडून द्या पण तुमच्यामध्ये जाग पाहिजे जे, जे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालं की त्यांनी शिवसेना प्रमुखांचे फोटो लावले आणि खोटा प्रचार केला आपली पहिली निशाणी घेऊन आता तुम्ही जसं घराघरामध्ये एक आमंत्रण दिलं सगळ्यांना तसं घराघरामध्ये शिवसेनेची मशाल पोचवणं हे तुमचं काम आहे शिवसेनेची मशाल बाळासाहेबांची मशाल आणि घराघरात मशाल गेल्यानंतर आजच गद्दाराला घाम फुटला असणार घरात मशाल गेल्यानंतर त्याच्या बुडाला आग लागणारच आणि ती लावायलाच मी आलेलो आहे हे असे गद्दार या पैठणमध्ये राजकारणामध्ये वळवळ करताना दिसता कामा नाही पैठण पाइथन, पैठणचं पावित्र्य या गद्दाराला कळलं नसेल पण माझ्या या सगळ्या पैठणकरांना माहिती आहे की प पैठणचं मा पावित्र्य काय आहे आणि ते पैठणचं पावित्र्य पैठणचं महत्त्व हे जपणं हे तुमचं काम आहे मी जास्त मोठं भाषण करणार नाही मी आज फक्त आणि फक्त सचिनच्या स्वागताला आणि तुमच्या दर्शनाला आलेलो आहे फक्त तुमचं दर्शन घ्यायला आलेलो आहे कारण गद्दारीनंतर मी इथे आलो नव्हतो त्या गद्दाराला वाटलं असेल की आपल्याला सोडून दिला तुला सोडायला नाही तुला गाडायला आलेलं आहे तुला सोडत नाही अजिबात सोडणार नाही बाकी सगळं ज्या वेळेला निवडणूक येतील तेव्हा येऊन आणखीन्याचा समाचार घेईन कारण थोडं थोडं बाकी ठेवलं पाहिजे सगळंच आज उडवून टाकलं तो उद्या काय बोलणार पण आज मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो एवढ्या भर पावसात सुद्धा तुम्ही या मंडपात राहिलात सचिन तुम्हाला तुमचं मी स्वागत करतो तुमच्या सहकाऱ्यांचं स्वागत करतोय आता सचिननी हा वॉटरप्रूफ मंडप इकडे टाकलाय तुम्ही काय करणार पुढे तुम्ही मला पैठण गद्दार प्रूफ करून द्यायचं हा वॉटरप्रूफ मंडप आहे पण पैठण कसं आहे गद्दार प्रूफ एकनिष्ठ आणि जर गद्दार तुमच्या समोर आला तर त्याला सांगा तू आमच्याकडे यायचं नाही आम्ही गद्दार प्रूफ आहोत आम्ही एकनिष्ठ आहोत तू तुझा आणि तुझी तु तु दुकानं सांभाळ आमच्या इकडे यायचं काम नाही आमच्या हातातला भगवा हा छत्रपती शिवरायाचा हिंदुत्वाचा संतांचा पवित्र भगवा आहे तू गद्दार झाला आम्ही गद्दार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भाऊसाहेब पिसा यांना विनंती आभार प्रदर्शन करायचंय शिवसेना तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीने उद्धव साहेबांचं एक स्वागत होईल त्यांना